इकडे स्टार जानकीरामचे मानले गेली स्टार भाऊसाहेब मानले गेली बिन मानले गेली वर्षा अभि मानले गेली आणि यांना पत्नी मानले गेली वाटूपाटा मानले गेली रुपालीबाई मानले गेली गायक यांना पत्नी मानले गेली होळिका मानले गेली इकडे स्टार मानले गेली.
तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या घरी भाट आलतेत, भाटीन का भाट भाटीन आलतेत. त्यांनी काय पूर्ण नाव नाव वगैरे सांगितलं, गाव वगैरे पाहुणे वगैरे सगळं सांगितलं आणि खास करून दाजीचं पण सांगितलं. एकदम त्यांचं आडनाव अगोदर चेंज झालं. त्यांनी को- त्यांची को- कोणीतरी भावकी त्यांनी गाय दिली होती, त्यांचं आडनाव अगोदर काळे होतं, त्यांनी गाय दिल्यामुळे त्यांचं आडनाव गायके झालं. अशी मजेशीर गोष्ट. मम्मी पप्पाला म्हणे की एक ग्राम सोनं मुलगा झाल्यानंतर. हो पप्पा काय म्हणे आणखी नातू झालं तर एक ग्राम सोनं द्या म्हणे, आणखी चार वर्षांनी येऊ म्हणे परत.
चार वाजता
मम्मी इकडे बर.
राव मानले रावसाहेब सुंदरराव मानले गेले जानकीराम मानले गेले बिन मानले थोडा अभि मानले गेली वितळे गिरी स्टार मानले गेली इकडे माळी पिंपळगाव म्हणले ऐकले दुर्पदा अभि मानले गेली आणि यांना पत्नी मानले गेली वाटूर बाटा मानले गेली पार्वता अभि मानले गेली यांना पत्नी मानले गेली उठवत हा रंबाजी लवकर स्टार म्हणले गेली जे अंतरवाली मानले गेली इकडे स्टार जानकीरामचे मानले गेली स्टार भाऊसाहेब मानले गेली बिन मानले गेली वर्षा अभि मानले गेली आणि यांना पत्नी मानले गेली वाटूर बाटा मानले गेली रुपालीबाई मानले गेली गायक यांना पत्नी मानले गेली होळिका मानले गेली इकडे स्टार मानले गेली अर्चनाबाई मानले गेली इकडे स्टार मामाच नाव मानले गेली सुरेश सुरेश डोरजागे यांची भाषी मानले गेली इकडे स्टार म्हणले जानकीरामचे मानले गेली कुंदाबाई मानले गेली दामोदरराव डोरजागे यांची कन्या मानले गेली इकडे पारडगाव अर्चनाबाई मानले गेली इकडे स्टार योगेशराव पन्नासे यांची पत्नी मानले गेली गाव ऑफिस केलं देऊळगाव में आणि लग्न तारीख मानले नऊ पाच दोन हजार पंचवीस मानले गेली इकडे स्टार भाऊसाहेबचे मानले सोरा मानले गेली वैद्या मानले गेले मामाचं नाव मानले इकडे स्टार अर्जुन पितळे यांची भाषे मानले सौभाग्य गीता अभि मानले गेली इकडे स्टार आसाराम पितळे यांची कन्या मानले गेली गाव कपिस्थळ मावडी पिंपळगाव मानले गेले मामाचं नाव मानले गेले इकडे स्टार ऋषिकेश गोरे यांची भाषे मानले गेले पाणीवाडी मानले गेली इकडे स्टार रावसाहेबचे मानले गेले माधुरी मानले गेली दीपक भावले यांची कन्या यांची पत्नी मानले गेली गाव पहिलीची मी पिंपरी मानलेली इकडे मान मानले गेले मामाचं नाव मानले गेले बंडू लवकर यांची भाषा मानले गेली यात्रा नागपूर मानले गेले तर यात्रा कीर्तन राजवडल जाणे एकवीसशे रुपये दक्षिणा जेवण स्पॉन्सर पळले गेले.
याचे वाचन झाले का? कुठे गेले?
पैसे घेऊन जाते, नाव बदलते, नाही दिले तर काय?
हो, किती दिले पैसे मग?
एकवीसशे रुपये दिले.
एक कसे दिले का?
तेवढं घेतल्याशी जातच नाही ते.
नाही तर गेला असता आपल्याला ना आडनाव चेंज केलं असता की नाही.
मग नाव चेंज करते ते. जेवढं तोंडी मागितले मागितले तेवढं देणंच लागतं त्याला.
हम्म.
गेल्या वर्षी एकवीसशे घेऊन गेले ते, गेल्या वर्षी चालते.
काय तर काही खटगुळ, काय तर काही खोडी करते. नाव बदलून.
बस काय.
तोंडी मागितलं देणं लागतं त्याला. बाबाला आवाज दे. सगळं नाव गाव टाकी देत, आपलं नाव गाव विचारते, टाकून देते. त्याचं सगळं आपलं यादीचं नाव पहिलंच असतं, पहिल्या कुळापासून.
हा परत विचारते ते ना,
हा, नाही आपल्याला नाही विचारित ते, ते सांगत पहिल्या कुळापासून आपण नाव विचारलं सगळं सांगत ते.
मग तेच सांगते ते.
त्याचं सगळं असतं पहिल्यापासून लिहिलेलं.
आता यादा नाटक येते ना, स्वरा वाचिलं नाही ना, स्वरा नाही ऐकू आलं ना.
वाचलं.
काय यादा नाव
सगळं टाकलं, दोघांचं टाकलं, वेदा टाकलं, स्वरा पण टाकलं.
पहिला ना कोणा माणसानं डुक्कर न्या म्हणले होते, पैसे नाही, पैसे द्या म्हणले होते, तर पैसे नाही म्हणले, डुक्कर नाही म्हणले.
डुक्कर नाही नाही पैसे पैसे द्या म्हणले ते. मग ते डुक्कर नाही म्हणे, मग त्याचं आडनाव डुक्करच करून टाकलं, डुक्करच डुक्करच करून टाकलं त्यांचं आडनाव,
डुकरे नाव पडलं, डुक्कर नाव पडलं द्यायचं, डुकरे आडनाव.
डुक्करे आडनाव असं आहे. मग जे मागलं ते देणं पडतं, नाही थोडीफार दक्षिणा देणं पडती.
हा,
हो मग ते
आणि यायचं नाही का पहिलं ते लोक कुळातले ना गाय मागितली, गाय दिली तर गायके नाव पडेल.
नाही ते त्यांना आडनाव चेंज करायचं होतं, दादाला ते त्यांना आडनाव चेंज करायचं होतं, त्यांचं आडनाव काळे होतं. मग त्यांनी गाय दिली, मग ते ते म्हणे आडनाव चेंज करून टाका.
हा, गायके नाव पडलं.
मग गाय के आडनाव त्यांचं झालं दाजीचं नाव. मोठं मोठं दाजीचं काय आडनाव आहे आळणे, ते आळणे घालायचं ते दिलं नसेल मग काही तर त्यांचं आडनाव आडनाव आळणे पडले असं.
हा,
हा
हो, काही काही लोकांचं दोन तोंडे,
काही ना काही आडनाव टाकते मग त्यासाठी ते त्यांना भाटजीला काही देणं पडतात भाटला, नाही तर आडनाव वगैरे चेंज करून टाकतात.
नाही तर नाव चेंज करते मग काही टाकेल.
आणि आपले पाहुणे पण सापडत नाही पुन्हा, आहे की नाही बरं? ते आपले पाहुणे बिस्कून टाकते ते.
हम्म.
मग आपलं समजत नाही आपल्या भावकी भावकी कोणती म्हणून समजत काय समजतं आपल्याला मग
भातं नाव बदलतं मग भातं नाव.
आता नाव बदलतं मग आपण म्हणतो मग आपले पाहुणे नाही आहे
हम्म, असं आहे.
असं होतं ते.
काय नारळ पळतो आपणच पन्नासशे म्हणून पहिला नारळ आपण
त्यांचं आडनाव त्यांचं आडनाव असं कसं चेंज झालं असं ना बरोबर? आम्ही पन्नासशे पन्नासशे रुपये दिले असं.
हम्म. पन्नास रुपये दिले असेल तर पन्नासच नाव पडत द्यायचं.
हा पूजा
असं काय झालं असं.
छकडून दिले असं पन्नास रुपये, त्यांचं आडनाव पडलं पन्नासशे रुपये, पन्नासशे. हा
आता गुलाचा झाला.
बऱ्याच जणांचं असंच आहे मित्रांनो, ज्यांनी दिले दिले नाही समजा भा भाटला काही, त्यांचं आडनाव असं त्यांचं आडनाव असं चेंज झालेलं आहे, असं आहे ते.
मग लग्न झालं भांडं घेतलं होतं.
आणि माझ्या सासऱ्याचं पण नाव असं झालेलं आहे पितळे. ते दिलं नसेल पितळ, पितळ काही दिलं नसेल त्यांनी, त्यांचं आडनाव पडले पितळे.
हा, पितळ दिला असं, पितळ भांडं गिंड काही दिलं असं म्हणून पितळ नाव पडलं असं.
नाही दिलं नसेल त्यांनी, त्यांनी मागितलं पण त्यांनी दिलं नसेल पितळाचं भांडं वगैरे काही. त्यांनी बघितलं असेल भांडं गिंड पितळाचं आहे म्हणून हे देऊन टाका भांडं. ते म्हणले सर नको. मग त्यांनी ते भांडं <laughs>
घरात ठेवलं मग पितळे नाव पडलं.
आणि त्यांनी ते आडनाव पितळे पाडून टाकलं त्यांचं.
आता तर पिपळगावचं नाव नव्हतं निघलं का पितळी? पुष्कळ पितळे तरी का पिपळगावला
त्याचे नाव फाईल मोठी राहते, अशी एवढी राहते.
तर दर चार वर्षाला येतात ना ते ना, दर तीन चार वर्षाला येत असेल.
हम्म, चार वर्षाला दोन तीन वर्षाला येतेच ते.
हा
मम्मी पप्पा कुठे गेले हो? चहा घ्यायची का?
बकरी बकरी घेते, नाही तर पितळाचं भांड, नाही तर सोनं काही देते ते.
काय मग एवढी पाट तर तसं काय नाही. मग शाळेत जर असलं कॅरी बॅग म्हणलं एवढी आम्हाला पाट द्या तर द्यावंच लागतं. काय निघलं लोकांचं
बाहेर असं मी काय पाहिलं नाही बाहेर.
लोकांचं निघलं.
वेदा उठली,
आपल्याच द्यावं लागतं का दुसरं सोनं? जबान लिहून ठेवली नाही.
देऊ ना मग.
त्यांनी लिहून ठेवलं आता एक ग्रॅम सोनं लागतं म्हणे मम्मीला म्हणे.
आता हुशारीनं करून ठेवून द्या आधी आवर पैसे.
अरे मम्मीला पहिले अगोदर करून ठेवून सोनं वगैरे एक ग्रॅम.
हा
एक गरम करून ठेवू नाही, नाही तर सोनं द्या झालं, सोनं द्यायचं द्यायला.
हा
बोली केलेली पोरग दुसऱ्या झालं की त्याला सोनं.
स्व स्वरच काम आहे ते, करून टाकतो माहिती आहे का.
स्वरान स्वरान टाकले.
अजून अजून बघ, अजून असं
नाही ती म्हणली तुला पाच पोरी कोणाला तरी पाच पोरं म्हणली ना तिने म्हणे चांगला आशीर्वाद द्याला पाच पोरीचा आशीर्वाद द्यायचा माझ्या याला नाही म्हणे ती.
मम्मी लगेच आंघोळ घाला.
पाच पोरी होत्या म्हणे. पाय काल झोपली काल म्हणा तर पोरगी काल दीड घंटा पोरगी उठली नाही काय त्या शिवून
पाच पोरी कशामुळे आशीर्वाद द्यायला देणार?
ते आत्ता आता ते
हा
कशामुळे त्याला पाच पोरीचा आशीर्वाद?
कशामुळे म्हणे ना ग ऐकलं कधी त्या
कोणला काय
एका बाईला पाच पोरी होत्या ना तुला, पाच पोरी झाल्या कशामुळे?
बायाला कोणाच्या पाच पोरी.
दिलं नसेल त्याला मागितलं मागितलं
हा
हा दिलं नसेल म्हणून ते झालं असं काही.
हम्म.
मग तुला पाच पोरी होत्या लग्न शिळी लग्न शिळी शिळी देणार काय. हा हा लग्न शिळी म्हणे.
लग्न शेळी दिली म्हणून का.
तिला नेली नाही लग्नाची.
हा तुला पाच पोरी होत्या म्हणे. काय काय बाबा पानाच्या जबान वाया जात नाही.
किती मोठा आवाज होता तिचा, सगळं घर डाउन करून टाकला सगळं.
तरी काय नाही, लोक ते लय मोठ्या मोठ्या बोलतात सर घर घर जातात.
असा कालवा चौकडं गेलं लांब लांब ऐकू जातं. आणि त्या पोराला शिकणं चाललं असं समजा ते म्हणजे माझं पोरग आहे.
त्यांचं बरोबर आहे ते.
पहिला वेळ तिचा भाऊ आता
हा
मग आता लहान लहान असलं तर घर दाखीन हे दाखीन माहीत होतं.
माहिती होतं ना मग पुढापासून पुढं.
आता मी शिदी नाही तिथं गल्ले उठलेले तिथं इच्छा नाही कोणतं नाही घर चंदन रथ आई नाव.
पडेल पण चंदन देत आत नाही हा?
आहो तुम्ही तेल माग.
ते बी नाही नाही बा.
तर आता येते का ते पुढच्या वर्षी का चार पाच वर्ष येतील परत?
आता चार वर्ष
चार चार वर्ष आता यंदा पोरीच बरी समजा चार वर्ष
चार वर्षात परत येईन.
गेल्या वर्षी चालते ते.
पप्पा काय त्यांना पैसे सोडा नाही त्यांना आहे ना, पहिले हजार दिले, मग पन्नास दिले,
करून पाहते.
गे- गेल्या वेळेस तसंच काय असतं ते ना.
पहिलं पाचशे दिले ते.
पहिले पाचशे दिले ते का मग हजार दीड हजार, मग
आता काय पोरीचे हजार
मग सहाशे रुपये डबल एकवीसशे रुपये दिले.
मग बरोबर एकवीसशे रुपये देऊन टाकले. बघा द्यायला पाहिजे पैसे त्याला, ते ठेवतील ना चांगलं नाव वगैरे जपून चांगलं.
पुढच्या
आता सोनं करून ठेवून लागेल आठ नऊ हजार.
पप्पा लागले तयारीला वाटतं आता, पप्पा लागले तयारीला.
आ?
मग पप्पांचा जबान दिली ना आता.
बनीला फक्त ठुमला बघू जुनात नाही जाऊ द्यावा एवढं.
नाही आपलं नाव चेंज करते मग ते,
मम्मी घ्या ना तिला.
आ?
लगे आपलं नाव चेंज करते
मग नाव चेंज करणार
लगे आपलं नाव डुकरे
नाही, सोनाने नाटक मग सोनाने सोनं नाही दिलं तर सोनारे.
सोनाणे का, सोनाणे सोनारे सोनाणे दिलं नाही म्हणून सोनाणे का.
हं.
आंघोळ.
बरं,
पाच लागतील पोटभर.
हा झोपली होती स्वारा नव्हतं.
तर असं आहे
सोनं नाव
झिंगाट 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 झिंगाट
भाटचं काम, त्यांना देणंच पडते.
तिरपून घ्यायचं का होतं आंघोळ?
कुठं बी सांगता बी येत नाही सोनं.
झिंगाट झिंगाट झिंगाट. आमच्या शोनी पाहिजे शोनी आमच्या काका
तर ते तसं व्हिडिओ जमत तसं माहिती आहे का, ते व्हिडिओ डायरेक्ट हे करून टाकते, ते जमत तसं व्हिडिओमध्ये सरळ घ्यायला होतं माहिती आहे का.
सगळं घ्यावं लागतं बाहेर, सगळं घ्यावं लागतं म्हणून ना.
हो जमतं.
सगळं जमतं बाहेर, जमतं बाहेर, सगळं जमतं बाहेर.
पप्पा कधी करणार आहे मग एक ग्राम?
करून करून ठेवली त्याला काय करून ठेवतो मी दहा हजार रुपये त्याला काय.
हां काय करून ठेवायचं मग, सोनं घेत भाव वाढले मग. हां काय एक आहे दहा दहा बारा हजाराचं एक ग्राम कितीच येईन?
आता करतो जबरदस्त, आता करतो जबरदस्त.
साडेआठ हजार रुपये करा ना सोनं.
आखाड्याच महिन्यात जास्त उतरत आखाड्याच्या महिन्यात या महिन्यात
बरं,
साडेआठ हजार आहे सोना, साडेआठ हजार.
चालू आहे.
आणि काय म्हणतो मला ते पप्पा, काय
हां,
पोऱ्याला एखाद्या कडे घेतले म्हणे, पाटल्या घेतल्या म्हणे.
म्हणतो मला?
सोनं सोनं झालं, सोनं देईन म्हणलो.
हां सोनं झालं, सोनं देईन आहे ना.
हां,
हां अजून?
मग काय
अजून काय?
पोरगच होईल म्हणे, पोरग सोनं घेऊन जाईन मग मी.
सोनं घेईन, सोनं सोनं होईना, सोनं घेऊन जाईल.
हो.
बरं.